Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय तांदळाच्या पिठाची पोषटिक आंबोळी. तर त्यासाठी मी घेतले तांदळाचं पीठ एक वाटी, खिसलेला टोमॅटो, खिसलेला कांदा, कोथिंबीर आणि ही बारीक चिरलेली मिरची आणि चवीपुरतं मीठ. आता हे पीठ आपण असं एका भांड्यात टाकून घ्यायचं. एक वाटी पीठ घेतलंय, त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घालायचं. त्याला अंदाजे एक वाटीला 1.5 वाटी पाणी लागेल, जास्त पातळ करायचं नाहीये. आणि हे सर्व साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. टोमॅटो, किसलेला कांदा, अत्यंत पौष्टिक असा हा पदार्थ आहे. आणि कोथिंबीर, मिरची आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. आणि इथं मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावरती पोषटिक आंबोळी टाकून घेऊया. तवा गरम झालेला आहे आणि तव्याला असं तेल लावून घ्यायचं. थोडंसं वरून तेल लावून घ्यायचं.
हे बघा, अशा पद्धतीने परतवून घ्यायचं आणि तांदूळ झाल्यानंतरच परतवायचं. अत्यंत पौष्टिक प्रकारचे हे छोट्या छोट्या आपल्या घरगुती पदार्थातून बनणारे हे जे पदार्थ आहेत, जे घरगुती वस्तूतून बनणारे जे पदार्थ आहेत ना, ते मुलांसाठी खूप, आणि हे आंबवलेलं नाही आहे, खूप पौष्टिक असतं हे. साधे तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत वाळवून दळून आणलेले आहेत, त्याचंच हे मी बनवते. तुम्हाला नारळाच्या चटणीसोबत करण्यासाठी जर खाण्यासाठी जर बनवायचं असेल तर मग साधं आपलं नुसतं मीठ घालायचं, पीठ कालवायचं आणि तवा भरून ती आंबोळी तयार करायची. आता मी याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, मीठ सगळं घातलं, त्यामुळे हे अजून पौष्टिक झालं. याच्यासोबत दुसरं काही नसलं तरी चालेल, तुम्ही साधी आपले घरचा सॉस किंवा एखादा ठेचा किंवा एखादी जी घरी असेल ती चटणी त्याच्यासोबत पण तुम्ही हे खाऊ शकता. 2 ते 3 मिनिटांनी असं परतवून घ्यायचं. परत एकदा थोडंसं भाजून घ्यायचं पाठीमागच्या भाजून. कमी तेलातले हे पदार्थ अत्यंत चवदार आणि पौष्टिक बनतात. अशा प्रकारे आपण हे आता सगळं बनवून घेऊया. हे पहा, आपल्या पौष्टिक आंबोळ्या अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि छान दिसत आहेत, चवीला खूप टेस्टी झालेले आहेत. <clears throat> तुम्ही पण नक्की करा आणि खा. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.